हे बघा जे काय जाळपो तिथे झालं त्याला मी समर्थन करत नाही माझी पहिले मी समर्थन करत नाही पण ही वेळच का आली ही वेळच का आली ह्याच्याबद्दल त्यांनी केव्हा विचार केलाय का बरं शाहू फुले आंबेडकरांच्या बद्दल ते बोलतात शिवाजी महाराजांच्या बद्दल माझ्याबद्दल बोलतात तो ते जलील कोण आहे ते पण मला एक सांगा ज्यावेळी भीमा कोरेगावचा विषय झाला त्यावेळी ते काय बोलले का भीमा कोरेगावचा विषय झाला तर पार्लमेंटमध्ये बोलणारा मी खासदार आहे शाहू महाराजांच्या बद्दल बोलतात ना ते खासदार होते ना तर शारजेशी छत्रपती शाहू महाराजांची जयंती जर पार्लमेंटमध्ये कोणी सुरू केली असेल तर हा संभाजी छत्रपती त्यावेळी त्यांचं त्यावेळी ते होतं त्यांना लक्षात नाही येत का माझं त्यांना विनंती राहणार आहे तुम्ही एक जबाबदार व्यक्तिमत्व आहे तुम्ही खासदार होऊन गेलेलं आहे राहिला होता तुम्ही खासदार तुम्ही महाराष्ट्रात जातीयच्या लाईनवर वळण घेऊ नका त्यात इतके वाईट पटसात जर पडले तर त्याला जबाबदार ते राहतील 나 이제 동작이 끝이 왔네요.